नाही नाही, तिथं सकाळचं कसं जावं, सकाळी तिचा आठ वाजताचा पेपर होता, साडेसातचा नव्हता, आठचा झाला. आणि मग निघालो बुवा.
थांब, रस्ता बंद आहे ना तर.
अबे इकडे कुठं बे रस्ता बंद आहे ना.
दाखवता पण असंच.
म्हणजे नको वाप- वापस आलो म्हणून पण ह्या रस्त्यानं.
हे राईट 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 राईट, हेच ना, या रस्त्याने जायचं. मग काय, मला वाटतं तिथून रिव्हर्स घे. जय श्रीराम. काय वाजलं बे? हम्म?
झाल्या मोठ्या गाड्या राहिल्या की हे असेच धंदे राहते.
अल्टो परवडते.
अल्टो परवडते, सारी कुठून निघून जाते, लहानशा जागेतून निघून जाते.
तो टावर बनवलाय ना, ते असेल बहुतेक. चिखल. याला वाटतं तो बास कापून घेऊन जातच नाही इथून. एक दोन बास घेऊन जातो, हे टाकून घेऊ आपण आडवे. हे लोक कमीत कमी चुकीच्या रस्त्याने नाही जाणार.
In two hundred meters, your destination will be on the left.
गजब केलं ना रिसॉर्ट बी ना.
तिथून पायी गेलो तरी चाललं असं चाललं ना, गाडी ठेवली असती आपण.
पण लोकेशन कशी आहे रिसॉर्टची?
<laughs> बाईक नेण्यासारखी आहे. अरे आम्ही मागे अशात बाईक टाकल्या होत्या जंगलात आणि येताना साला पाऊस झाला. ए, साल्या चाकात जागेवर फिरत होते. <laughs>
नाही रे, ते खूप अखरते रे बाबा.
अबे, पुन्हा हे.